हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होते आहे. पितृपक्षात आपल्याला पितरांची सेवा करायची असते. का करायची असते? कारण ते आपले पूर्वज आहेत, त्यांची सेवा करणं आपलं परम कर्तव्य आहे. जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत आहोत आणि आपल्या गुरूंची सेवा करत आहोत तर आपल्याला पितरांची सेवा करावीच लागणार आहे. पितरांची सेवा नाही केली तर आपल्याला pitrudosh लागतो. pitrudosh लागतो आणि त्यानंतर आपण त्यांची सेवा करतो. त्यापेक्षा pitrudosh लागू नये आपल्याला कधीही आणि आपल्या आयुष्यात आपल्याला अडचण येऊ नये यासाठी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. म्हणजे पितरांची सेवा करायची आहे आणि हवन कशा पद्धतीने करायचं यावर आपल्या चॅनलवर काल व्हिडिओ आलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. पण आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती म्हणजे तर पितृपक्षात बरेच लोक चुका करत असतात. म्हणजे पितृपक्षात काय होतं, आपण पितरांना सद्गती मिळावी म्हणून काय करतो आपण, पितृपक्षात त्यांना घास टाकत असतो, आघारी टाकत असतो, त्यांचं सगळं करतो. परंतु काय होतं, या चुका केल्यामुळे आपल्याला pitrudosh लागतोच. तर आपल्याला पितृपक्षात सेवा करत असताना आपल्याला पितृपक्षात किंवा इतर वेळेला सुद्धा pitrudosh लागू नये आणि आपल्याला त्यांची सेवा केल्याचं फळ मिळावं, त्यांना सद्गती मिळावी यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या धर्मशास्त्रात विष्णू हे पितरांचे देव मानले गेले आहेत, म्हणून pitrudev हे विष्णू समान असतात, म्हणून त्यांचा कधी अपमान करू नये. तूप, गूळ, मीठ किंवा फळं किंवा कपडे गरजूंना दान करा. या पितृपक्षात pitrudev म्हणजे आपले पितर हे स्वर्गातून पृथ्वीवर येत असतात. काही पितर हे तृप्त असतात, काही पितर अतृप्त असतात. तर त्यांना आपल्याला तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या नसतात आणि काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. हे दान तुम्ही पितृपक्षात कधीही करू शकतात किंवा पितरांची जी तुमची तिथी असेल त्या दिवशी तुम्ही दान केलं तरी सुद्धा चालेल. अन्नदान करा, गाईला चारा खाऊ घाला, कुत्र्याला काहीतरी खायला द्या, मुंग्यांना साखर खाऊ घाला. आणि ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांची माफी मागायची आहे. तसं तर पूर्ण म्हणजे पंधरा दिवस आपल्याला आपल्या पितरांची माफी मागायची असते. म्हणजे आपण ज्या काही चुका केल्या असतील आजपर्यंत तर त्याची आपल्याला माफी मागायची असते. म्हणजे जेव्हा तुम्ही सेवा करणार तर सेवा करत असताना सुद्धा मागू शकता किंवा दिवसातनं एक वेळा तुम्हाला माफी मागायची आहे. तर त्यांना तुम्हाला सांगायचं म्हणजे हे पितृदेवता, माझ्या हातून आजपर्यंत कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांची माफी मागायची आहे. तर आपले पितर आहेत ते आपल्याला नक्की माफ करतील, परंतु त्यांची माफी मागणं आपल्याला खूप गरजेचं आहे. या पितृपक्षात तुमच्या घरी जर कोणी आलं, मग तो तुमचा शत्रू का असेना तरी सुद्धा त्याला काही खाऊ घातल्याशिवाय जाऊ देऊ नका, पाणी तरी पाजा किंवा त्याचा अपमान करू नका. तसं तर इतर वेळेला सुद्धा असं करायला पाहिजे, परंतु पितृपक्षात अशा गोष्टी अजिबात करू नका. का? कारण कसं असतं, pitrudev आपले पितर हे पृथ्वीवर येतील, परंतु ते कुठल्या रूपात येतील आपल्याला काहीच सांगता येत नाही. जसं बघा आपले wamisamarth Maharaj कुठल्याही रूपात येऊन आपल्याला मदत करत असतात. आता जे स्वामी भक्त असतील त्यांना याचा नक्कीच अनुभव असेल, मला तरी अनुभव आहे. म्हणजे स्वामी म्हणजे म्हणजे स्वामींनी मला प्रत्येक ठिकाणी मार्ग दाखवला आहे. म्हणजे ते सूक्ष्म रूपात, म्हणजे ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात आले आणि मला मदत केलेली आहे. तसंच तुमच्या बाबतीत सुद्धा झालं असेल आणि तुमच्या बाबतीत सुद्धा होणार आहे. तर असं समजायचं की म्हणजे जसं स्वामी कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्या समोर येतात आणि आपल्याला मदत करतात, आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. तशाच पद्धतीने जेव्हा तुमच्या घरी कोणी येणार आहे या पितृपक्षात, तर त्याला तुम्ही पितरदेव समजायचं. म्हणजे तुमचे जे पितर आहेत ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात येणार आहेत आणि जेव्हा तुम्ही त्याचं व्यवस्थित करणार तर ते बघणार आहेत की तुम्ही त्याचं कशा पद्धतीने करत आहात, आणि जर तुम्ही त्यांचा अपमान केला तर ते नाराज होणार आहेत. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की म्हणजे बऱ्याच जणांना अशी सवय असते की म्हणजे आमचे पूर्वज बिडी पित होते किंवा सिगारेट पित होते, तर ते काय कर तर ते काय करतात, आघाडीमध्ये सिगारेट, बिडी किंवा काही जण दारू पितात बघा, तर ते टाकत असतात. तर हे खूप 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 चुकीचं आहे. त्यांना सवय होती, परंतु आता ते pitrudev झालेले आहेत, म्हणजे ते आता गेलेले आहेत आपल्यातनं. तर आता तेव्हा ते मनुष्य योनीमध्ये होते, आता ते pitrudev आहेत. तर आपण असं करू शकत नाही, म्हणजे आपण त्यांना देवच मानतो. तर देवांना आपण दारू, सिगारेट, बिडी असं काही देऊ शकतो का? नाही देऊ शकत. तर आघाडीमध्ये अशा गोष्टी टाकू नका आणि पितरांचा अपमान करू नका. अशा गोष्टी तुम्ही करणार तर तुम्हाला pitrudosh लागू शकतो. असं म्हटलं जातं की म्हणजे या पितृपक्षात शिळे अन्न खाऊ नये, आपणही खाऊ नये, किंवा आपल्याकडे कोणी तुमच्याकडे मेड येत असेल कामाला, तिला सुद्धा तुम्ही शिळं अन्न खायला देऊ नका, किंवा तुमचा वॉचमन असेल त्यांना तुम्ही आता चला काहीतरी उरलेलं आहे आपण त्यांना खायला देऊ, तर असं करू नका. त्यांना जे काही द्यायचं ते ताजं द्या. आपल्या शास्त्रात हे सुद्धा म्हटलं गेलं आहे, म्हणजे शास्त्रात आहे म्हणून मी सांगते, तुम्हाला फॉलो करायचं तर तुम्ही करू शकता, नाही करायचं तर नाही केलं तरी सुद्धा. पितृपक्षात हरभरा डाळ, जिरं, मसूर डाळ, सातू, काळे मीठ, काकडी आणि दुधी खात नाही. आता खात नाही, तुम्हाला खायचं तर तुम्ही खाऊ शकता, माझा असा काही अट्टहास नाही की म्हणजे तुम्ही खाऊ नये. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, शास्त्रात आहे म्हणून मी सांगते, बाकी तुमची इच्छा म्हणजे तुम्हाला फॉलो करायचं असेल तर करा. आता माझे जे आई वडील आहे ते हे फॉलो करत नव्हते, परंतु मी करते. आता मी अध्यात्मात आली आहे म्हणून मी हे फॉलो करायला सुरुवात केली. म्हणजे तुमचे आई वडील करत नसेल तर तुम्ही नका करू, किंवा तुम्हाला सुरुवात करायची असेल तुम्ही करू शकता आतापासून पण. तर मी हे फॉलो करते. आता कसं असतं, म्हणजे त्यांना माझे जे आई वडील आहेत त्यांना ही गोष्ट माहिती नव्हती, तर आता मला ही गोष्ट माहिती पडली म्हणून मी फॉलो करते. बाकी तुमचा प्रश्न, कारण हा आपल्या श्रद्धेचा भाग आहे, किंवा नाही केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. या काळात शुभ कार्य करू नये, आनंदाची कुठली गोष्ट करू नये. आता असं नाही म्हणजे कसं की करू नये म्हणजे पितृपक्ष वाईट असतो का, तर नाही, असं काही नाही. म्हणजे तुम्ही जर कुठली शुभ म्हणजे शुभ कार्य तुम्ही या या पंधरा दिवसात जर केलं तर तुमचं वाईट होणार आहे का, तसं नाही आहे. परंतु कसं असतं, पंधरा दिवस आपण आपल्या पितरांना देणार आहोत, म्हणजे त्यांचं स्मरण करायचं आहे, तर आपल्याला पंधरा दिवस त्यांची सेवा करायची आहे, तर त्यामुळे आपल्याला त्यांचं स्मरण करायचं आहे. म्हणून ते शास्त्रात दिलं आहे की पंधरा दिवस फक्त आपण त्यांची सेवा करायची. हा आपल्यासाठी दुःखाचा दिवस असतो, आपण त्यांची वाट बघत असतो, ते आपल्या म्हणजे ते पृथ्वीवर येत असतात, आपल्या दाराच्या बाहेर ते उभे असतात, तर त्यामुळे या गोष्टी करायच्या नसतात. म्हणजे आपल्याला आनंदाची कुठली गोष्ट करायची नसते. बाकी म्हणजे असं काहीच नाही की पितृपक्षात म्हणजे असं केलं तर खूप वाईट होतो, पितृपक्ष खूप म्हणजे वाईट असतो, असं काही नाही. पितृपक्ष चांगला असतो, म्हणजे पितृपक्ष आपल्या पितरांच्या सेवेसाठी असतो. आता पितरांचं तुमचं श्राद्ध असेल, ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध असेल म्हणजे तिथी असेल, तर त्या दिवशी तुमच्याच घरात ते करा, किंवा तुम्ही आता तुम्ही सासू आहात, तुमच्या सुनेच्या घरी तुम्ही करू शकता, परंतु माहेरी करू का किंवा चुलत भावंड त्यांच्याकडे अजिबात करायचं नाही. तुमच्याच घरात, म्हणजे तुमच्या घरात म्हणजे कसं की तुमची सून पाहिजे, चुलत सून नको पाहिजे, ते श्राद्ध करायचं, दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करायचं नाही. आणि या काळात पूर्ण पंधरा दिवसात झाडं तोडू नये, अजिबात झाडं तोडायची नाही, ही गोष्ट आपल्याला करायची नाही आहे. वाटल्यास तुम्ही या पंधरा दिवसात एखादं झाड आणा, ते लावा आणि त्याचं संगोपन करा. मी सुद्धा ही गोष्ट करणार आहे, म्हणजे पितृपक्षात मला एकतरी झाड लावायचं आहे, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा झाड लावा, परंतु म्हणजे शक्य नसेल तर काही हरकत नाही, पण झाड अजिबात तोडू नका. आणि या काळात तुमच्या बाल्कनीत जर चिमणी, कावळा, कबूतर येत असेल तर त्यांना तुम्ही दाणे नक्की खाऊ घाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पितृपक्षात मांसाहार अजिबात करायचा नाही. बरेच लोक म्हणजे शास्त्रात हे आहे, मांसाहार करायलाच नको पाहिजे. म्हणजे बरेच लोक सर्रास म्हणजे पितृपक्ष फक्त काय करतात, ज्या दिवशी तिथी असते त्याच दिवशी मांसाहार करत नाही, पण त्याचा काही उपयोग होतो का? तुम्ही त्या दिवशी त्यांचं श्राद्ध घालणार, त्यांचं सगळं करणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सर्रास खाणार, तर हे चुकीचं आहे. पंधरा दिवस काय हरकत आहे नाही खाल्लं तर. तसं तर दिवाळी आता म्हणजे नवरात्र येते आहे, दिवाळी आता तर खाल्लंच जाणार नाही, तर काय म्हणजे थोडे दिवस नाही खाल्लं तर काय बिघडतंय. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही पितृपक्षात अजिबात मांसाहार करू नका आणि मद्यपान सुद्धा करू नका. बघा तुम्ही ही गोष्ट करून बघा, पितरांची सेवा करा पंधरा दिवस आणि त्यासोबत तुम्ही ही गोष्ट नक्की पाळा. तर बाकी म्हणजे तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी फक्त सांगते आहे म्हणजे तुम्हाला मी या गोष्टी फॉलो करायला लागले तर मला बऱ्याच गोष्टींचा उलगडा झालेला आहे, मला या गोष्टी माहीत होत आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. बाकी म्हणजे माझं काही असं नाही म्हणजे की म्हणजे माझा काही अट्टहास नाही की म्हणजे तुम्ही मांसाहार करूच नाही, मांसाहार सोडूनच द्यावा.
परंतु करून बघा, जर तुम्हाला शक्य असेल ना तुमच्या घरात म्हणजे तसं चालणार असेल की मांसाहार कोणी केलं नाही तर चालेल, सगळे पाळतील, कारण प्रत्येक ठिकाणी सारखं नसतं. म्हणजे एखाद्या घरी म्हणजे महिला तयार असते परंतु बाकीचे तयार होत नाही, तर तो तुमचा प्रश्न आहे. तर मी आता तुम्हाला एवढ्या बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या, आता त्यातल्या तुम्हाला ज्या फॉलो करता येतील त्या गोष्टी फॉलो करा आणि ज्या गोष्टी नाही सांगितल्या त्या अजिबात करू नका, अजिबातच त्या गोष्टी करायच्या नाही आहेत आपल्याला. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की या गोष्टी पाळा आणि आणि जास्तीत जास्त पितरांची सेवा करा. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.